शाळा हे आयुष्याला दिशा देणारे ज्ञान मंदिर आहे, असे प्रतिपादन डॉ.दत्तात्रय घुगरे यांनी व्यक्त केले. ते पेठवडगाव येथील आदर्श गुरुकुल विद्यालय व ग्रीन व्हॅली पब्लिक स्कूलच्या नवगत विद्यार्थ्यांच्या स्वागत सोहळाप्रसंगी बोलत होते. पुढे ते म्हणाले की, हा शाळेतील पहिला दिवस म्हणजे जीवनातील सुवर्णक्षण आहे. उज्ज्वल ध्येयप्राप्तीसाठी, स्वतःचे व देशाचे नाव मोठे करण्यासाठी या मंदिरात आपण सतत ज्ञानप्रार्थना करणार आहोत. यासाठी मनाची मशागत, शरीराला कष्ट व खूप छान अभ्यास करून प्रयत्नशील राहणे आवश्यक आहे.
यावेळी मुख्याध्यापिका सौ महानंदा घोगरे यांच्या हस्ते नवगत विद्यार्थ्यांचे औक्षण करून स्वागत करण्यात आले. ढोल ताशांच्या तालावर पुष्पवर्षाव करून देश अभिमानाच्या जयघोषात नवीन विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले.
यावेळी संस्थापक अध्यक्ष डॉ.दत्तात्रय घुगरे, सचिव तथा मुख्याध्यापिका सौ महानंदा घुगरे, पर्यवेक्षक SG Jadhav, प्रशासक SA Patil, green valley public स्कूलचे मुख्याध्यापक VS Doijad, SS Girigosavi, अधीक्षक AD Zarekar, शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.